नमस्कार, लोकराज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
जय भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भीम टायगर मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था दरवर्षी सालावा सालाबादाप्रमाणे दंत तपासणी तसेच रक्तदान या ठिकाणी आत्तापर्यंत पन्नास ते साठ रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. तरी सर्व बार्शीकरांनी या ठिकाणी दंत तपासणी, मोफत दाढ काढणे, परत डॉक्टर साहेबांच्या केबिनला आमचे मित्र विनोद भालेराव तसेच त्यांच्या सौ पत्नी सोनाली भालेराव या ठिकाणी दरवर्षी सेवा देत आहेत. तसेच भगवान ब्लड बँकेचे आमचे सहकारी गणेश बारगोळे यांचंही दर सालाबादाप्रमाणे या ठिकाणी आम्हाला सहकार्य असतं. तरी सर्व बार्शीकरांनी या ठिकाणी याचा लाभ घ्यायचा आहे. जय भीम, जय भारत.
या ठिकाणी हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्त या ठिकाणी भीम टायगर ग्रुप यांच्या वतीनं आयोजित केला. याबद्दल भीम टायगर ग्रुपचं खूप खूप आभार व अभिनंदन. या अ, रक्तदान महाशिबिराचा सर्व बार्शीकरांनी, परिसरातील सर्व भीम अनुयायांनी व सर्वच संघटना, आंबेडकरी चळवळ या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी या अ, रक्तदान शिबिराचा लाभ घ्यायचा आहे. आणि हे शिबिर सर्वात अमूल्य शिबिर म्हणजे मौल्यवान रक्तदान हेच सर्वात मौल्य आहे. त्यामुळं रक्तदान ज्यांना शक्य आहे त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून रक्तदान करायचं आहे, कारण सध्या अपघाताचं प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि रक्ताचा सगळीकडे तुटवडा निर्माण झालेला आहे. त्यामुळं या ठिकाणी येऊन रक्तदान करून अ, एक जीवनदान अपघातग्रस्तांना निर्माण करून द्यायचं आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेले सर्व कर्मचारी यांचा देखील मी आभारी आहे, त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि थांबतो. जय भीम.